हॅलो, राम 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 तर राम राम. मग सगळे तुझ्याकडे जर आमंत्रण असेल घेऊन जाईल भाऊ, काही त्याचं नाही. तुम्हाला असं वाटलं असेल बा आपल्या गावाला एखादी बँकेचा मॅनेजर आला बस, पण नाही. गावामध्ये जर म्हटल्यानंतर मी एक नंबर माणूस. मला कोणी कामाला लावत नाही. कामाला का कोणी लावत नाही? कोणाचं काम मी शिकच करत नाही. एक टाइम मला आठवलं आणि कपाशा धुवायला लावल्या, त्याच्या कपाशा फोडून टाकल्या. तो का जग मारायला कामाला नाही. गावामध्ये फंटूस म्हणजे असं झालोय मी, जिथं चांगलं चालू राहिलं तिथे भांडणं चालू करून देतो. आणि गावामध्ये कुत्र्याला मान आहे पण मला मान नाही. मग दारू पितो, दारू पिलो म्हणजे मला कोणी इज्जत देत नाही. ज्याचा हात पुरत नाही तो बी हाणतो. मग आजपासून दारू बंद केली मी. आजपासून दारू बंद का केली? कारण की माझ्या बायकोची भरपूर दिवसापासून ना म्हणतात होती, म्हणे धनी पंढरपूरला घेऊन चला, पंढरपूरला घेऊन चला. पण रिकामा कामामध्ये लागलो, बायकोला काही पंढरपूरला घेऊन गेलो नाही. आजपासून मी दारू सोडून दिली. आज असा विचार होतो घरी जाओ आणि बायकोला पंढरपूर करून घेऊन येऊ. तिच्या आईला मी घरी जातो, पण मध्ये जर कोणी भेटलं तर फेक होऊन जाईल. एक काम करतो, मी मधल्या मार्गाने घरी जातो, म्हणजे बाई घरी सापडत तिला कपडे बांधायला लावतो, पंढरपूर निघून जातो. अगं बायको, बायको,
मला एवढं कळतं? बाई तर बोलता येत नाही का? कधी ताई म्हणावं, कधी बाई म्हणावं, कधी अक्का म्हणावं, सारखं बायको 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 हा?
मग बायकोला ताई म्हणता, आका म्हणता, बहीण म्हणता, मावशी म्हणायला पाहिजे, मामी म्हणायला पाहिजे.
मा, मा, मा.
तुझ्या काय डोकं फिरलं का? ऐ, तुझं डोकं फिरलं आज?
काय झालं?
चाललं. काय झालं?
रंगी बेरंगी कपडे, चोकर टीका, काय भानगड आहे?
हो.
कुठलं चित्र म्हटले?
चाल लवकर तयारी कर, आपल्याला पंढरपूर जायचंय.
बाया कुठली? बाई हो, माझा नवरा किती गोड बोलतो, तशी कोण साखर पडली.
का बरं पहिले लिंबाचा पाला कुठून तोंडात भरायचो का मी?
तसं नाही ना, मी पंढरपूरचं नाव घेतलं का तुम्ही चिडायचे, संताप करायचे.
मग? हा.
आज तोंडाने राम बोलला तर मला लय आनंद झाला.
आजपासून दारू बंद. दारू सोडली मी आजपासून.
हम्म. आलं माझ्या ध्यानात, कोपऱ्यात टोला पडला ना तुझ्या, म्हणून तुला आणला, म्हणून म्हणलं का बरं आला.
काय? म्हणजे आगाऊपणामुळं का मारता लोक.
मा, मा, मा.
बरं मी काय म्हणतो, बारा भानगडी सोड, लवकर तयारी करा, आपल्याला पंढरपूर जायचंय.
हा. अहो पण अचानक भयानक ठरवलं पंढरपूर जायचं.
हो
आता पंढरपूर काय जवळ आहे का?
मग हो
लांब आहे. आणि जायला खर्चायला पैसे कसं काय जाणार?
हो
पैशांचा पत्ता नाही.
पंढरपूर जायला पैसे लागतात का?
हा.
अगं वेणी बरे माटे कपडे अंगावर घालायचे, एक रस पिशीमध्ये फसाडून द्यायचा, मस्त झेंडा घ्यायचा, वाकडी तिकडी काडीमध्ये झेंडा फसवला, खांद्यावर झेंडा घेतला, रस्त्याला पाय पाय लागला, होऊन जातं झेंड्यावर पंढरपूर.
हम्म. हा हा. असं म्हणता गोया काय चांगला विचार आहे तुमचा.
मग <laughs> काय करते?
मग एक काम करू ना आपण, रस्ता धरून दान पण करतील तेव्हा करतील.
बर.
बघा इथं की भाई भक्त जमले होय का नाही?
हम्म.
मारुज बाबाचं मंदिर आहे, दर्शनाला भाई भक्त जमले.
हो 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 हो
मग आपण पंढरपूरला जायचंय ना, मग इथं माऊलीचा अभंग घेऊ. हा, भाई भक्त जमले, प्रेमाने आपल्याला काहीतरी दान करतील बाबाच्या नावाने, देवाच्या नावाने, आपलं पंढरपूर होईल, त्यांना पुण्य लागल.
मला माहिती आहे हे गौरी शिरो किती दान कोण वाले तर आपल्याला कोणी साधे पैसे देणार नाही.
मग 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 लांबून लांबून लोक येत्या. किती दान करतील?
कोणी दोन हजार, कोणी पाच हजार, कोणी दहा हजार देऊन टाकल.
हम्म, तुझ्या आईचे नाव घेते.
मग माझ्या आईला एवढे नवरे करून दिले का रात्रीत माझ्या आईला मारून टाकतो, तुझ्या डोक्यात फरक पडला.
अरे मग माणसाने अपेक्षा किती करावा?
कधी?
जरी आपण पंढरपूरला चाललो, इथं माऊलीचा अभंग घ्यायचा आहे.
हा हा
टाळकरी माळकरी संप्रदायिक लोक भरपूर आहेत, देतील माहित माऊलीच्या नावाने दहा वीस पाच पन्नास, तू तर म्हणे दोन हजार तीन हजार वीस हजार.
बर. मला पैसे देतात ना?
तुझा टाळ कुठे?
टाळ आहे.
घे की टाळ. मग अभंगाला सुरुवात. प्रेमाचे मंदिर, ज्यांना प्रेमाने द्यायचे ते दान करतील.
येते ना पाच पाचशे पाचशे दोन दोनशेच्या नोटा देते ना आपल्याला.
लवकर पटापटा पैसे जमा करायचे. चला. भक्त पुंडलिकासाठी आता हो येड काय आ?
असे कटेवर हात ठेवून उभे होते ना ते.
अरे नाही रे मूर्त्या, त्यांच्या पायाची धूळ आपलं पूर्ण आयुष्य, पूर्ण परपंच संसार, त्यांची जावा घ्यायची नाही. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. जय हरी.
धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी.
तो भक्त पुंडलिक होता पाप्याने तुष्ट, मायेची त्याची केली सेवा, तो योगी झाला संत. एवढ्या भक्ताची भक्ती पाहून, एवढ्या भक्ताची भक्ती पाहून धावून आला तो श्रीहरी. जय हरी. धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी.
एक वर्षाची मुलगी भक्ती करून धन्य झाली, हनुमंत देवाने मंदिरात जागा दिली. संत तुकोबा शेजारी, संत तुकोबा शेजारी, आई नामदेव पायरी. धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाई दाखवाना विठुरायाची पंढरी.
धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मला मी दाखवाना विठुरायाची पंढरी.
बाई बहिणाबाई मुक्ताबाई, त्यांचा अभंग ऐकून मन शांत होई.
हरी नामाचा गजरे प्रभू नामाचा गजरे सुख मिळेल संसारी. जय हरी. धनी मलाई रखवानो विठुरायाची पंढरी, धनी मलाई रखवानो विठुरायाची पंढरी.
धनी मला रखवाला विठुरायाची पंढरी, धनी मला रखवाला विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी राहिला विटेवरी. धनी मलाई रखवानो विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी.
मी काय म्हणतो, चाल लवकर आपण पंढरपूर चालले जाऊ.
पंढरपूरला जायचं म्हणल्यावर आता ते काही लांब दूर आहे.
हा.
अंतर किती, जायचं कसं?
मग एक काम कर ना, इथं मुक्कामला गाडी ती एस टी, आपण एस वर निघून जाऊ.
काय? हा. नाही बाई, एसटी मला उलट्या होत्या, चक्कर येतात, एसटी लागते मला.
मग एक काम कर, आपण येणार रेल्वेने जाऊ.
काय? रेल्वे?
हा.
बाई, रेल्वेचं नाव मला सांगायचं नाही.
मग लगे
इथनं तिथनं कोणी लोखंडाची बनलेली असती, तिच्यात वाचायचं कारण तरी.
तू मरायला बिलाय घाबरती.
अहो, मरायला घाबरायला लय मोठं कारण आहे.
काय कारण आहे?
परमेश्वर आज एक करतो, एक वेळेस घडतो, परत पुन्हा जन्म नाही म्हणून मी जीवाला जपते.
बर. हो.
तर मी काय म्हणते, आपण रेल्वे लक्झरी एसटीवर जायचं नाही, आपण दोघंचे दोघं घोड्यावर जाणार.
हा हा.
किती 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 किती.
मग आपल्या घरात घोडं घालून घे तू, कोणी पाय पाय, कोणी लक्झरी, कोणी रेल्वे ना.
मला घोड्यावर जायचं.
आता तुला रे घोड्यावर बी घेऊन जाईल मी, पण घोडं घ्यायला पैसे लागतात लाख दीड लाख रुपये.
हा. अरे हलकट, पैसे पैसे काय करतो तुला? रोकडेवर रोकडे.
ए रुपयावाल्याची तोंडची लॉकडाऊन मध्ये कोरडा खाऊ घालत होती, तिच्यावर तेल देत नव्हती तुम्हाला.
हा. त्याला कारण होत.
काय कारण होत?
लॉकडाऊन मध्ये तुला कोरडं खाऊ का खालीत होती?
हा.
कोरडं का खाऊ घालीत होती?
काय?
बाप कमाई होती, पूर्ण कमवून टाकली.
बर. हा.
आज कमाई करण्याची ताणच नाही, म्हणून तुला कोरडं खाऊ घालायची का?
का?
तुझी कडक लेंडी बांधायला पाहिजे.
मग माझी कडक लेंडी बांधायला पाहिजे, एखाद्या गावच्या आगणखेडमध्ये तांगड्या झटकून झटकून तिकडंच मारायला पाहिजे.
मग इथं थांबा, मी घरात जाते आणि पैसे आणते, पण घोडं चालायचं आले मी.
त्याला एवढं पैसे कुठून आणणार आता ही? हा, माझ्या मागं चोरी दपीचे पैसे ठेवले असतील. लाख दीड लाख रुपये कवळ्यान कवळ्या खपट्यान खपट्यान गड्ड्यान गड्ड्या घेऊन येईल. मग तेवढा पैशांचं गठोडं बांधतो, एवढं गठोडं बांधून सनी घोडं घेऊन येतो. पंढरपूर जावेल तेव्हा जावे
ए, अरे बेल्या गटूळ बांध्या हात पुढं कर.
काय झालं?
हा, हे बघा एक रुपया. बघा म्हणजे हा एक रुपये बरं का. हे एक रुपया घ्या आणि एक रुपयाचं पुढे घेऊन या, जावा.
ऐ, इकडे तिथे एक रुपयात घोडा घेऊन यायला तुझा पाहुणा आहे का माझा पाहुणा आहे घोड्यावाला?
तुमच्या बहिणीला किती नवरे आहे का?
ए बहिणीला नवरेवाली, एक रुपयामध्ये प्लास्टिकचं घोडं येणार नाही, तू तर ओरिजिनल घोडं सांगते मला.
हा? बाई याला काय समजू राहील?
एक रुपया आहे ना.
अहो अहो, याला साधं समजू नका. वाघाच्या रागात रुपये देऊ तुमच्या हातात ठेवलाय.
हम्म.
एक रुपया घोडा आणले तर नवरा माझा, नाही तर होईल तुझ्या आई बहिणीचा.
ओ बापरे, एक रुपया घोडा आणला तर नवरा माझा नाही तर होय तुझ्या आई बहिणीचा.
हा, परत एक घोडा आणलं तर घरात पाय घालू देणार, गुडघ्या बाबत छाटणार, पांघरा बनवणार, पिंजाई सायकल बसवून पूर्ण खेड्यावर भीक मागायला लावणार आणि मी मंदिरात बसून बसून खाणार.
जर नाही आणला नाही तर नाही का? अय, मी पण एवढा आगाव आहे ना, एक रुपया घोडा आणणार तेव्हाच घालणार घरात पाय.
हा. हम्म. काय बया, किती थंडी ताप मारतोय मग चालला का तुम्ही?
हा आता जातो घोडा घेऊन येतो मी.
असं म्हणते चालला द्या जाऊ मग हा.
चाललो घोडा घ्यायला. हो चायला बायको म्हणाली एक रुपयात घोडा आणला तर नवरा माझा नाही तर होय तुझ्या आई बहिणीचा. आता एक रुपयात घोडं कुठं मिळेल हो? हा इथून डायरेक्ट आता सारंगखेडा निघून जातो. सारंगखेड्याला एक रुपयात घोडं भेटलं तर बरं, नाही तर माझ्या गावाच्या अंग पांगे शेजारी उतरले धनगर, बस त्यांचा हागर पात्र मूत्र कसा कवाय ना आज घोडं घरी चालणार तो जातो घोडं घेऊन येतो.